हाय मित्रांनो, <clears throat> आता वाजले चार, लाईट गेली. या इथं पाणी साचलं एवढं तुरीचं आपल्या हो का इथनं हे असं झालंय. तो तिथे दाट तुरी दिसतात का? तो ते तोर झालंय. मला वाटतं एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ लाईन झाल्या. मी अशा पद्धतीने चालू आहे घरी आता. घरचे बी झालोट पाणी करावं लागेल. बाकीचा नाही काय विषय. ओके टोके मध्ये चाललोय. घरापासल्या तुरी झाल्या, ही बी झाली, तर ओके झालंय सगळं नियोजन. तर मी चाललो तराटमध्ये घरी. हो, झापूक झुपूक. आज काय एकटाच होतो त्यामुळे काय लय मोबाईल बघितला आज हिरबं. कोण दाऱ्या दाऱ्या मी एकटाच असल्यामुळं कोण जोडीदार नाही. अनुभवचा बी काय भरणं नाही. अनुभव ती बी कोण नव्हती कोण इथं. इथनं बघ पवळीतनं पाणी पाजरून खाली आले हो कांद्याच्या वावरात पार. म्हणजे पाण्याचा दम बघा तुम्ही, काय दम आहे त्या पाण्यात. डायरेक्ट बांधावून इकडं आले, हे शेष टॉपचा करून टाकलाय. ती म्हणलं असं नाही लागतो काय, कटाच काढतो थांब. असं आहे मित्रांनो, चाललंय घरी. काय नाही काम बघावं लागतं ते. घरी जातो, थोडा कामधंदा बघतो. बेलर घरी न्यायचं आता, बघू उद्या नेतो. तर लय बरं झालंय इकडं आणि तिकडं करायचं, एकदाचा घरीच नेतो आता. काय झालंय आता फवारणी बी तणनाशकाची झाली, सगळी झाली आता. आता खत टाकली की ओके झालं आपलं. काय होतं विषय माहिती आहे का, बायांनी गोळ घातलाय दोन दिवस झालं सणामुळं, मग सगळा गोळ होत चाललाय. कामाचा सगळा राडा आणि रपाटा चालू आहे. बाकीचं नाही काय मित्रांनो. हो कसं चाललाय दिवस दिसला का तुम्हाला माग कसा चमक. मी आताच व्हिडिओ कशामुळे काढतोय. आता डायरेक्ट सहाला लाईट येते. चार्जिंग राहिली सत्तावीस अठ्ठावीस टक्के. म्हणलं आपलं काम आटपतं घ्यावं, परत डाऊन होतंय नाही होतंय. आणि असं आहे घरी जरा थोडं काय करतो काहीतरी भर टाकतो पोटात थोडी, काहीतरी खातो, चिवडा लाडू थोडंफार खातो. कसं जरा सकाळ धरणं सकाळी जेवलो होतो, थोडं जेवलो होतो, थोडं खातो काहीतरी, मग जरा पोटाला बरं वाटेल. मित्रांनो काय करता, पोटाला बरं वाटलं म्हणजे आपल्याला बरं वाटलं. पोटावर तर सगळं चाललंय, पोटात नाही अन्न गेल्या जगन का माणूस. पोटात तर अन्न मेन जायला पाहिजे. आमच्या वहिनी काय करते ते काय माहिती, कोंबड्या पैसे कोंबड्या करते ते खरा खरा जाळी पैसे अंडी बघते ते वाटतं, अंडीच बघत ते बहुतेक शंभर टक्का शंभर टक्का अंड्यात चालू आहे नियोजन सगळं. असं आहे विषय खतरनाक मध्ये. आणि खतरनाक मध्ये मी चाललोय घरी. आकाश भावाचा फोन आला, आकाश भाऊ बी आलाय. आकाश भाऊ होता पटाडाव दार्या आणि मी होतो तुरी ती बिजतोय कांद्यावर, त्यांनी वर लागवड केली, ती होता तिकडं वर दाऱ्यावर. बघ आता दोघाचं आता त्यो बी येईन घरी, त्यो मला आल्या फोन करतो, म्हणलं काय अडचण नाही चालते. हो तूच म्हणलं बाबा काय खसखस करते काय माहिती, लांबनं जातो बाबा. असला काय विषय तर शिराय टांगड्यात. हो पैसा नाद खुळाच, नाद खुळा नाद खुळा नाद खुळा. आणि तो तिथं अजून बी काहीतरी वाजतंय, वाजून द्या मरून द्या काय वाजायची ती. अयो माझं तर काय झाले या दुखण्याने फार अंगाचा निचरा झाली झाला. माणूस नाही म्हणजे रानाचा निचरा होतो, माझा असं पिळून घेतलं नाही झालं. पण आता जरा बरं वाटतंय, काही म्हणा. पण तो हिरव्यागार झाल्या तुरी लगेच भिजवल्यावर लगेच मान पडतोय. काय करताय रे डॉन लोकांना? आदू डॉन काय करत आहे? आ
उद्या अजून उद्या बोलवतो बघ किती छोटं झालं.
बघू काय
अजून उद्या
काय झाले हाताला तुझ्या लागलं?
लागलंय, पडलं नाही काय, सकाळ दाखवलं नाही या अजून उद्या
हम्म हम्म काय लाग दगड लागलाय होय.
दोघं नाही मातीत पडलो दोघं कुठं दाखव बरं पडलेलं. दाखव बरं. आधी बी पडलेला त्याच्यावर पडलाय.
होय
हे अजून उद्या बघ काका
चाललंय. कुठं पडलाय आता धाव आमचा आद्या कुठं पडलाय ते आद्या धावतोय आता आम्हाला.
त्याला काका कुठला हो म्हणजे का नाही तिथं शाना होता शाना.
मस्त पैकी बघा. हं.
खेळता तो तो तुला लागणार मग लावलं पेटलं ना असं पडलो इथं.
हां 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 फटाकड्याने पडला वय.
नाही
फटाकडा पेटीला तू पळाला ना.
इथं असं लावलं
हम्म.
काय त्याला सारखं नसतं काय ठेवलं त्याला कातर असं फेकलं की असं पडलो इथं.
कस काय सांगतोय? हम्म. होय.
मग काका बस काका बसलो होता
आला आला आला. अवघड विषय झाला मग. हा हं. तेवढं थोडं लागलं होते हाताला.
तिथं पडलेला इथे अजून त्याच दुकानात अजून पडलं ते शाळेत एक या दोन्ही पोरांनी पडले मला शाळेत.
कुणी कुणी?
दयानंद नानीनी आणि काय त्याचं नाव काय लाल.
होय. अयो, लाल्या कोण आहे? लाले भाई होय. लाल्या गुल्याल्या अवताला म्हातारी डंगरी गावताला. <laughs> जमतंय का मला गाणं?
दोन कधीपासून खेळ चालू केलाय? कोंबडी कशी झोपली या?
आत्ताच केलाय वर नाही आता.
कोंबडी कशी झोपली? कुठं गेलते? कुठं गेलता? काका ती कोंबडी दाखव कशी झोप.
दाऱ्यावर होतो.
आई कोंबडी कशी झोपली गेली. आपल्या आपण कसं झोपतो तसं झोपलं.
झोप म्हणजे त्याला.
आधी कोण आहे?
पाडायचं कधी र?
आणखी टाकीत पाणी सोडलं होतं का कोणी?
हा हा काका काका अय
कवा मगाशी सोडलं होतं ना?
हा.
ते काय काका ते कधी पाळू तुला ते माहोल गांधन
हम्म. आज संध्याकाळी पाडू की.
संपतील.
हम्म. पाडू थोड्या वेळ. आधे ओके पाय पांढरा तिकडलं जा. याच्या वडीत आणि पांढरा बघतास तोंड धरून. झाडांना पाणी सोडायचं खनी बर सुकून चालले तर.
काका काम करते का?
हं? काय
तिच्यावर फिरशील मारायचं तिच्या.
कशा? आणि इकडे ती काळा पाईप काढता जा दादू. काळा पाईप काढून तू तिथेच निघतोय का?
ए आगे काढा येत नाही त्याला.
हा ना जाऊन दे राहून दे. तुला नसला निघत वड निघतंय का?
पण पाय आहे का?
राहून नसला निघत आण.
थांब काढतो.
राहून दे आणखी राहून दे आणून द्या. गम्याला बी येते काय त्याच्यावर तो? ओके टाकायचं ओके तो त्या खड्यात टाक. त्या वाट घ्यायची पुढे ते खडा आहे त्यात टाक. टाक.
कोण
इथं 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 हा अलीकडे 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 हा तिथे हा सोड त्या खड्यात.
कपाळून द्यायचं तिथं.
अरे तिथं आधी नळी होती ना इकडं, ते आता पाणी बसत नाही त्याला. ही ही पाणी इकडे काढून दिलं नाही आंघोळीचं. ह्याला पाणी नाही की भेट.
हा त्यांना दे दे.
ह्याला पाणी भेटत नाही रे आदू.
कशाला ह्याला?
हम्म सुकून गेलेत बघ हो.
ह्याला का?
बघ पेरू झाड कसलं झालंय बघ.
ह्याला आमचं बी पिवलं झालं तर असं झालं. इथं पेरू कसं येत होतं का?
त्यामुळे भिजवावं लागतंय.
आता पिवलं येतं बघ.
हो की झाड पेरूचे सुकून चालले, लिंबूनी सुकली, पाणी द्यावं लागतंय ना.
हा पिवलं पिवलं बी नाही, पिवलं बी नाही.
आंबा तर काय झालाय? Bye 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 bye.
आंबा उठून गेला, त्याला हुंगणी लागली रे. तो कसलं झालंय बघ.
ह्याला का लय वाढलंय.
हम्म
ह्याला पिवलं तर लय थोले असतात ह्याला पेलं.
तुझ्यासारखं झालंय वाळ वाळका बोंबिली.
हे पाणी काय नाही
हा तिकडे जाते
थांब थोडं हे करावं लागेल त्याला, माती काढायची थोडी त्याच.
हाताने कोणते इथलं दगड पडलेलं तुझ्या पायावर.
कोणाच्या आधीच्या वेळी
हा उभं राहिला आणि पायाच पडला.
आधीचं कवा कुठं दगड ही सारखं पाया पडते ना आमच्या, का नाही आधी?
केतो का?
हम्म.
हा मी तर एकदाच पडते.
कसं पडला कसं पडला?
चला मित्रांनो, आमचं असं चाललंय नियोजन पाणी सोडायचं झाडाचं. इकडे बघा, चला चांगलं इकडे आधी इकडे इकडे बघा, आमचं चाललंय झाडाला पाणी द्यायचं काम. आणि आता मी करतो व्हिडिओ एंड, भेटू आपण सकाळच्या भागात. चला बाय बाय.
सकाळच्या नाही गुंडी.